हा सर, इथं आहे ना, पाहिजे ना सर.
इथला तर हे झालं का चौथऱ्याचं काय?
डागडुजी झाली का?
हा, डागडुजी
झाली झाली सर, झाली सर.
LED आहे, एलईडीचं करायचं आणि हे आदल्या दिवशी, आदल्या रात्री आपण हे सगळं कार्पेट टाकलं की हे गरम होतं ना. आता काय डबल काय आहे, वर आपण मंडप टाकलं.
आणि मॅडमचं चांगलं लक्ष.
आपण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहोत आणि पुण्याचे आयुक्त माननीय भोसले सर या ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत. आंबेडकर चळवळीचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहू शकता या ठिकाणचं जे नियोजन आहे त्या संदर्भात आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते, पालिका, महानगरपालिकाचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण आपण पाहू शकता. जय भीम, जय संविधान, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी पुणे स्टेशन येथील आंबेडकर पुतळ्याजवळ आलेलो आहोत. माननीय आयुक्त राजेंद्रजी भोसले या ठिकाणी जे 14 एप्रिलचं नियोजन आहे त्या बाबतीत या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी सगळ्या परिसराची पाहणी केलेली आहे, पुतळ्याची पाहणी केलेली आहे. साहेब, काय सांगाल या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन करण्यात येत आहे? 14 एप्रिलला जी जयंती आहे ती या ठिकाणी कशा प्रकारे साजरी होणार आहे?
महापालिकेच्या वतीनं मी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती. काही पदाधिकाऱ्यांनी देखील मला विनंती केलेली होती की बाबा हे नियोजन व्यवस्थितरित्या व्हावं. सगळ्यांच्या ज्या काही सूचना होत्या, ज्या काही सजेशन्स होत्या, त्याच्याप्रमाणे महापालिकेच्या सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी याच्या नियोजनामध्ये सहभाग घेतलेला आहे. जे येणारे अनुयायी आहेत त्यांच्याकरता ज्या काही सोयीसुविधा करायच्या आहेत त्या सोयीसुविधामध्ये मंडपाची उंची वाढवणं आलं, पाण्याची व्यवस्था आलं, त्याचबरोबर त्या चबुतऱ्याच्या बाजूला जे आहे की अतिशय कडक असा उन्हाळा असल्यामुळं त्या ठिकाणी कार्पेट, नंतर ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावर घसरण होत असते त्याच्याकरता देखील उपाययोजना केलेल्या आहेत. सर्व सूचना त्याच्या ज्या आहेत की अतिशय पॉझिटिव्हरित्या त्याचं कारवाई केलेली आहे. मला खात्री आहे की ह्या जयंतीच्या निमित्तानं आलेल्या अनुयायाला चांगला सुखद असा अनुभव मिळेल आणि जे भारतरत्न बाबासाहेबांचे विचार आहेत ते विचार घेऊन ते भविष्यामध्ये त्यांची वाटचाल करतील.
सर, मीडियासाठी इंटरनेट आणि वायफायची मागणी केली होती, त्याबद्दल काय सांगाल?
ते जे आहे सर्व सुविधामध्ये मीडियाची सुद्धा सुविधा केलेली आहे.
धन्यवाद.